नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज किती केलेला आहे दाखवणार आहे आणि बाहेर मार्केटमधून मी काय आणलेलं आहे ते पण दाखवणार आहे. परत नवीन मशीनवर मी कोणतं ब्लाऊज शिवलेलं आहे ते पण दाखवणार आहे. फर्स्ट ब्लाऊज एक शिवलेला आहे मशीनवर, नवीन मशीनवर, ते दाखवणार आहे. ही आहे आपली नवीन मशीन. ही आहे आपली नवीन मशीन. ही नवीन मशीन घेतलेली आहे आणि परत आपली आधीची मशीन आहे. ही आपली आधीची मशीन आहे. तर दोन जणी आहोत आता आम्ही शिवणारे, तर आम्हाला अवघड जात होतं एका मशीनवर करायला. तशा आहेत इकडे साध्या मशीनी, इकडे दोन आहेत, इकडे एक आहे, ही पिको फॉलची पण आहे. खाली एक मुंडी पण ठेवलेली आहे एकदम खाली तिकडे साधी. तर भरपूर आहे मशीनी, पण आपल्याला ह्या मशीनची आपल्याला फिनिशिंग आवडलेली आहे. तर ह्याच मशीनचं आपल्याला आवडत आहे काम, तर मी हीच मशीन परत मी एक घेतलेली आहे. आता एक शिकाचा मेळावा आहे, तर इथे भरपूर मला शिवायला अवघड जातं म्हणून मी हे घेतलेली आहे मशीन. तुम्हाला ब्लाऊज पण दाखवते किती आलेले आहेत. तुम्हाला खालच्या साईडला खूप ठेवलेले आहेत, दाखवते. हे बघा, अशा प्रकारे हे पिशव्या आहेत. खूप सारे साड्या, ब्लाऊज, लेहंगे हे पूर्ण खाली जे ठेवलेले आहेत हे पूर्ण शिवायचे आहेत. बघू शकता हे एवढे शिवायचे आहेत. आता मी थकलेले आहे, मार्केटमधून सामान पण आणलेलं आहे आणि हे ब्लाउजेस शिवलेले पण आहेत. तिथे काही आहेत, वरी काही लावलेले आहेत, काही कस्टमरचे गेलेले आहेत. जिकडे तिकडे ब्लाउजाचा धिंगाणा पडलेला आहे. ब्लाउज ड्रेसेसचं वगैरे शिवून झालेले आहेत. हे सर्व मला आवरायचं आहे. संध्याकाळचे आता साडेनऊ वाजलेले आहेत. आज जेवायला शेजाऱ्याच्या घरी होतं, तिथं गेलेले सवाशन वाढलेल्या होत्या, तर मी तिथे जेवण करून आलेले आहेत. आता संध्याकाळच्या टायमाला तुमच्यासोबत हे व्हिडिओ बनवून ब्लाऊज किती शिवलेले आहेत काय नाही दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. थंडी खूप जास्त आहे, तर आज लवकर शटर बंद केलेले आहे. खूप वारा सुटलेला आहे. तर काही डिझाईन आहे तुम्हाला दाखवते. हे बोटनेकची डिझाईन आहे आणि असं पान शेप केलेला आहे. थोडं प्रेस केल्यानं हे ॲडजस्ट होईल. हे अशा प्रकारे पानगळा केलेला आहे. खालच्या साईडला टक्स दिलेले आहेत. बोटनेकचा आहे आणि फ्रंटला प्रिन्स कट आहे. फ्रंट नॉर्मल आहे.
हे एक आपल्या डेलीच्या मशीनवरच शिवलेले आहे आधीच्या. हे आहे ते माझ्या भाऊजाईनं शिवलेलं आहे हे ब्लाऊज. त्यांनी फर्स्ट टाईम अशा डिझाईनचं शिवलेलं आहे. त्यांना हे कसं शिवायचं वगैरे मी सांगितलेलं होतं, ह्या तर हे त्यांनी शिवलेलं आहे. परत हे ब्लाऊज आहे प्रिन्स कटचं पॅडल, बॅक साईडला हुक आहेत. लेहंग्यावरचं ब्लाऊज आहे. लेहंगा आपला अल्टर करायचा बाकी राहिलेला आहे. लेहंगा तिथं मी आता त्या मशीनवर ठेवलेला आहे ना, ते लेहंगा आहे, त्याचा आपल्याला अल्टर करायचं बाकी आहे. ह्याची आपल्याला कंबर जास्त आहे, ह्याची कमर जास्त आहे. तर आता ह्याचे प्लेट्स प्लेट्स कमी करून काढून आपल्याला ह्याची कंबर कमी करायची आहे. तर कंबर ह्याची टोटल आपल्याला बत्तीस इंच करायची आहे. तर ह्याची तुम्हाला दाखवते कंबर किती आहे. तर हे एवढ्यामध्ये काय ॲडजस्ट होत नाही हे, तर आपल्याला ह्याला पूर्ण प्लेट्स उकलून वापस करावं लागेल. तर बघा आपल्याला बत्तीस इंचाची करायची आहे कंबर आणि हे किती आहे फोर्टी थ्री इंच, त्रेचाळीस इंचाची कंबर आहे. तर आपल्याला याच्यातून एवढं ॲडजस्ट करून आपल्याला कमी करायचं आहे. तर हे केल्यावर आपल्याला परत अजून हे प्रेस पण करून सेट करून द्यावं लागतं. त्याच्यानंतर अजून किती ब्लाऊज शिवलेले आहे ते दाखवते. आधीचे माझी जी पिकोफॉलला बाई आहे ना, त्या बाईला ही मशीन आणली म्हणून त्या त्यांना पण बोलवत आहे आता मी स्टिचिंगसाठी. आमच्या दोघींना पण काम होत नाही, खूप जास्त लोड पडलेला आहे. त्यांना पिकोफॉलला आणि ब्लाउजेसला ठेवलेलंच आहे, परंतु जेव्हा ब्लाऊज कमी असतात तेव्हा फक्त त्यांनी पिकोफॉल करतात. तर हे ब्लाऊज प्रिन्स कटचं आहे, हे ब्लाऊज त्यांनी शिवलेलं आहे. ह्याला पायपिंग केलेली नाही, ह्याची पायपिंग का केलेली नाही हे पण दाखवते मी. पायपिंगचे कपडे आणायला गेलेले आहेत. परत हे माझ्या भाऊजाईनं शिवलेलं आहे. हेच आपण गोलगळा आणि क्रॉस कटिंगचं ब्लाऊज आहे, ह्याची पण पायपिंग राहिलेली आहे. तर आपल्याला हे जे जशी काट आहे तशी आपल्याला पायपिंग करायची आहे. त्याचे पायपिंगचे कलर आपले संपलेले होते, त्याच्यासाठी हे ब्लाउजेस राहिलेले आहेत. मी आणले पायपिंग, आता त्यांनी उद्या करतील. आणि हे साधंच ब्लाऊज आहे, तर काळं मापाचं, फक्त याचे कटोरी ब्लाऊज आहे, छोटं माप आहे. गोपी बाह्या करायच्या होत्या, ह्या ह्याचे गोपी बाह्या केलेले आहेत. पफ स्लीव्ज पण म्हणू शकता किंवा गोपी बाह्या पण म्हणू शकता. हे बघा, अशा प्रकारे हे साध्या ब्लाऊजचं छोटं माप असल्यामुळे हे झालेलं आहे. परत एक त्याच मापाचा आहे ब्लाऊज. ह्याचं आपले ट्रेंडिंग स्लीव्ज बनवलेले आहेत. परत ही लेस अटॅच केलेली आहे. ती पाईपवाली लेस जी आहे ती वजनमुळे खूप असं खालच्या साईडला येते. मी कस्टमरला ही लेस लावण्यासाठी सांगितलेली होती, त्यांनी ही लेस लावलेली आहे. आपण लेसचे छान वाटते. हे बघा, अशा प्रकारे हे अंगात घातल्याने व्यवस्थित बसते हे. आता हे अशा प्रकारे छोटंसंच माप आहे हे. बॅक साईडला त्यांना बोटनेक नाही आहे, बोटनेक सारखा आपल्याला शेप देऊन दोरी वगैरे बसवलेली आहे, पण बोटनेक नाही आहे. ह्याला दोन दोन खाली लटकन करायला सांगितलेले होते, लेस लावून ते केलेले आहेत. तुम्हाला दाखवते, हे बघा, हे अशा प्रकारे बोटनेक सारखा शेप दिलेला आहे, पण बोटनेक नाही आहे. तर हे ह्याचे लटकन असे दोन दोन बसवलेले आहेत अशा प्रकारे लेस लावून. तर हे ब्लाऊज पण कसा झाला कमेंट करा. खूप छान वाटत आहे हे पण ब्लाऊज. हे आपले हे एवढे एवढे आपले ब्लाऊज कंप्लीट झालेले आहेत. आज दिवसभरात किती एवढे म्हणलं तरी हे दोन आणि हे दोन चार, हे दोन सहा ब्लाऊज झालेले आहेत. कटिंग करून हे सहा ब्लाऊज झालेले आहेत. परत चार वाजता मी मार्केटला गेलेली होती, मार्केटवरून जाऊन आले. शेजारी जेवण होतं, जेवण केले. आज सहा ब्लाऊज झालेले आहे कटिंग करून. स्टिचिंग त्यांनी एक आणि माझ्या भाऊजाईनं दोन ब्लाऊज केली, बाकी दोन तीन मी केले. ह्याच्यामध्ये आपले पायपिंग आलेली आहे. माझे रेट कस्टमरला जास्त वाटतात, तुम्ही एवढं का जास्त घेता, तर मी ह्या एवढी पायपिंग आणते. आता ही एवढीच पायपिंग आपली सातशे ते साडेसातशे रुपयाची एवढीच पायपिंगचे कपडे आहेत. सर्व कलर संपलेले होते माझ्याजवळ, हे सर्व कलर मी आणलेले आहेत. सर्व एक एक मीटर मी सध्या आणलेले आहे कलर. हे बघा, सर्व वेगवेगळे कलर आहेत. थोडंसं लाईट डार्क आहे फरक, पण जसे ह्यांनी बॉर्डर वगैरे चेंज आणतात कस्टमर, ते बॉर्डर पाहून आपल्याला आणावं लागतं. हे काही पायपिंग आहेत. परत अजून एका दुकानात नाही भेटले तर दुसऱ्या दुकानात पण गेले होते, तर दुसऱ्या दुकानामध्ये हे दोन पायपिंग घेतलेले आहेत. हे डार्क शेडमध्ये आपल्याजवळ संपले होते.
हे डार्क शेडमध्ये आपल्याजवळ हे संपलेले होते, तर हे दोन शेड पण आणलेले आहेत. हे टोटल मी हे पूर्ण आपलं सातशे ते साडेसातशे रुपयाचे एवढेच कापड आहे. परत ह्या कस्टमर एक ब्लाऊज शिवायचं होतं, या कस्टमरचं ह्याचं अस्तर नव्हतं, तर मी सध्या फक्त एक मीटर ह्याचं अस्तर आणलेलं आहे. तर एका साईडला ज्या साईडला गेले तिथून आणलेली आहे. मी होलसेलमधूनच तागेच आणते, तागे आणते तर मला ते सोपं पडते, ते तागेच आणते. पण आता हे कस्टमरचं हे ब्लाऊज अर्जंट होतं, त्या साईडला जात होते, तर हे फक्त एक मीटर मी हे आणून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आज व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye, good night.